आमच्या जनहित न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
उल्हासनगरमध्ये अनधिकृत बांधकामांविरोधात पत्रकार संजय वाघोदे यांचं उपोषण सुरू. उल्हासनगर, महाराष्ट्र. उल्हासनगर शहरात मोठ्या प्रमाणावर सुरू असलेल्या अनधिकृत बांधकामांविरोधात पत्रकार आणि समाजसेवक संजय वाघोदे यांनी आज चोवीस जून दोन हजार पंचवीस पासून उल्हासनगर महानगरपालिकेच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर उपोषण सुरू केले आहे. महानगरपालिका प्रशासनाने या बांधकामांवर कोणतीही कारवाई न केल्याने वाघोदे यांनी हे पाऊल उचलले आहे. उपोषणामागची प्रमुख कारणे. संजय वाघोदे यांनी दिलेल्या माहितीनुसार त्यांनी अठ्ठावीस मे दोन हजार पंचवीस आणि नऊ जून दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांना पत्र देऊन अनधिकृत बांधकामांवर कारवाई करण्याची मागणी केली होती. मात्र या पत्रांना कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि बांधकामे सुरूच राहिली. यानंतर दहा जून दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा अर्ज देऊन माहिती दिली असता त्यावरही कोणतीही कारवाई किंवा चौकशी करण्यात आली नाही. यामुळेच सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी वाघोदे यांनी उल्हासनगर महानगरपालिका आयुक्त, सहाय्यक आयुक्त प्रभाग समिती चार, सहाय्यक आयुक्त पवई चौक उल्हासनगर तीन, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार आणि वरिष्ठ पोलीस निरीक्षक मध्यवर्ती पोलीस स्टेशन उल्हासनगर यांना लेखी पत्र देऊन चोवीस जून दोन हजार पंचवीस पासून उपोषण करणार असल्याची माहिती दिली होती. तरीही अनधिकृत बांधकामांवर कोणतीही कारवाई न झाल्याने त्यांनी नियोजित वेळेनुसार आज उपोषण सुरू केले आहे. संजय वाघोदे यांच्या प्रमुख मागण्या. उल्हासनगर शहरातील ठेकेदारांनी सुरू केलेल्या अनधिकृत बांधकामांवर महानगरपालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांनी तातडीने कारवाई करावी. अनधिकृत बांधकाम करणारे ठेकेदार राजू वलेचा यांच्यावर एमआरपी ऍक्ट एकोणीसशे सहासष्ट एमआरपी ऍक्ट एकोणीसशे सहासष्ट अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात यावा. उल्हासनगर शहरात होत असलेल्या सर्व अनधिकृत बांधकामांवर आणि त्यांच्याशी संबंधित ठेकेदारांवर कठोर कारवाई व्हावी. वाघोदे यांनी महानगरपालिकेला दिलेल्या पत्रांमध्ये या मागण्यांचा उल्लेख केला आहे. त्यांच्या या उपोषणाकडे उल्हासनगर महानगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरेल.
असं आहे की उल्हासनगर शहर हे संपूर्ण राज्यामध्ये अनधिकृत बांधकामासाठी प्रसिद्ध आहे. उल्हासनगर शहराची अशी ख्याती आहे की इथे विकास हो का न हो, जनतेचे कामं हो का न हो, पण अनधिकृत बांधकामं होता, सार्वजनिक जागा हडपल्या जातात, सार्वजनिक नाला हडपल्या जातात, सार्वजनिक समाज मंदिरं सुद्धा हडपले जातात. आणि या सर्व बाबींमध्ये महानगरपालिकेचे अधिकारी हे एका प्रकारे अंध बनून डोळे झाकपणे करून त्या अनधिकृत बांधकाम धारकांना, भूमाफियांना मूकसंमती देत असतात. या सर्व प्रकाराचा हा खूप असा जनतेचा ज्या सार्वजनिक जागा असतात, सरकारी सार्वजनिक जागा असतात, अशा जागा सुद्धा बिनधास्तपणे कायदा नियम धाब्यावर बसून भूमाफिया, अनधिकृत बांधकाम धारक हे धाब्यावर कायदा नियम धाब्यावर बसून बांधकामं करत असतात. तरीही यांच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई होत नाही.
शहरातील सुज्ञ नागरिक, जागृत नागरिक तक्रारी देत असतात, पण त्या तक्रारीला केराची टोपली दाखवल्या जातात. या सर्व बाबतीचा एक प्रकारे सामान्य जनतेला, नागरिकांना, पत्रकारांना संताप येतो. अशाच संतापापोटी आज आमचे श्री वाघोदे हे उल्हासनगर महानगरपालिकेसमोर अनधिकृत बांधकामांवर कारवाई व्हावी याबाबत उपोषणाला बसले आहेत. या उपोषणाला आम्ही सर्व जमलेले जाहीर पाठिंबा देत असून एक सुज्ञ नागरिक म्हणून आम्ही त्या उपोषणकर्त्यांच्या पाठीमागे उभे आहोत.
ही फार मोठी गंभीर परिस्थिती आहे, उल्हासनगर नव्हे तर भारत आणि महाराष्ट्राची. कारण ह्या विभागामध्ये महानगरपालिकेमध्ये तोडक कारवाई कायदा म्हणून एक तोडक कमिटी आणि एक त्यांचा डिपार्टमेंटच असून देखील जर असे घटना घडत असतील तर ही शोकांतिका आहे. आणि एका वरिष्ठ नागरिकाला यासाठी उपोषणाला बसायला पाहिजे. जे आता वरिष्ठ नागरिक आहे यांना बोलून त्यांचे प्रश्न समजून लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा भटकेमुक्त सामाजिक संस्था व भटकेमुक्त जाती जमाती संघातील अनेक लोक त्यांच्या आंदोलनात सामील होऊन त्यांना ते धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही.
आज चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी उल्हासनगर महानगरपालिकेच्या समोर उपोषण करण्यात आलेलं आहे. कारण मी दोन चार पत्रव्यवहार तारीख अठ्ठावीस सहा दोन हजार पंचवीस, तारीख न नऊ सहा दोन हजार पंचवीस रोजी असे पत्रव्यवहार केलेला आहे आणि सोळा तारखेला अमरण उपोषणाचा इशारा दिला आहे, तरी काही कारवाई झालेली नाही. कारण न्यायालयाचा आदेश असताना सुद्धा अधिकारी त्याच्यावर काहीच कारवाई करत नाही. म्हणून मी आज चोवीस पा चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी मुख्यालयाच्या समोर उपोषण करत आहे. तरी मला आयुक्तांच्या विनंती आहे की अंधारा आयुक्तांना अंधारात ठेवून ते बांधकाम चाललं आहे तरी अधिकारी बिनधास्तपणे काहीच त्याच्यावर कारवाई करत नाही.